लाखोच्या संख्येने भाविक चाकरवाडीत दाखल झालेले आहेत. अगदी आता थोड्याच वेळात शिवपुराण कथेला सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकतो या शिवपुराण कथेसाठी महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर आहे. शिवपुराण ऐकण्यासाठी महिलांची मोठी गर्दी आहे.
हॅलो. हा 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 हा. नाही, त्यांच्यासमोर दिसलं का?
आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणावर महिलांची उपस्थिती आहे. शिवपुराण ऐकण्यासाठी पंडित pradeepmishra Maharaj यांची शिवपुराण कथा ऐकण्यासाठी जवळपास 90% महिलांची उपस्थिती या शिवपुराण कथेला आहे. आपण पाहू शकतो, पाहावा तिकडं फक्त महिला या पंडालमध्ये दिसत आहेत. आपण पाहू शकतो फक्त महिलांची उपस्थिती, जास्तीच्या प्रमाणावर महिलांची उपस्थिती आहे.
त्या समोरच्या मोठ्या पंडाल.
आपण पाहू शकतो, जिकडं पाहावा तिकडं फक्त महिलाच महिला दिसत आहेत. महिलांनी मोठी गर्दी केलेली आहे. शिवपुराण कथा ऐकण्यासाठी महिलांची मोठ्या प्रमाणावर गर्दी आपल्याला पाहावयास मिळत आहे. अगदी थोड्याच वेळात शिवपुराण कथेला सुरुवात होणार आहे. रात्रीच pradeepmishra Maharaj हे चाकरवाडीत दाखल झालेले आहेत. आता थोड्याच वेळात शिवपुराण कथेला सुरुवात होणार आहे आणि भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी आता चाकरवाडीत दाखल झालेली आहे. आता आपण पाहू शकतो, आणखीनही मोठ्या प्रमाणावर भाविक येतच आहेत. जिकडे पाहावा तिकडं गर्दीच गर्दी आणि खास करून महिलांची गर्दी आपल्याला या शिवपुराण कथेमध्ये पाहावयास मिळत आहे. मोठी आस्था प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्यावर आहे आणि त्याच धर्तीवर शिवपुराण कथा ऐकण्यासाठी महिलांची उपस्थिती आपण पाहू शकतो. मोठ्या प्रमाणावर या चाकरवाडीत महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर आहे. आपण पाहू शकतो तर महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून भाविक इथं दाखल झालेले आहेत. महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील या कथा ऐकण्यासाठी भाविक दाखल झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक आज चाकरवाडीत दाखल झालेले आहेत. pradeepji mishra Maharaj यांची शिवपुराण कथा होणार आहे आणि त्याच अनुषंगाने मोठ्या प्रमाणावर भाविक आता चाकरवाडीत दाखल होत आहेत. आणखीनही आता थोड्याच वेळात कथेला प्रारंभ होणार आहे आणि तरी आपण पाहू शकतो तर भाविकांची मोठी गर्दी आणखीनही भाविक येतच आहेत.
आणखीन आपण या ठिकाणचा आढावा घेणार आहोत. आपण बारीक सारीक गोष्टीवर लक्ष केंद्रित करणार आहोत आणि महादेव महाराज चाकरवाडीकर यांनी अगदी चोख सेवा या कथाची केलेली आहे, त्यामुळे भाविक देखील आनंदित आहे. आणि या कथेसाठी प्रशासनाने देखील मोठ्या प्रमाणावर तयारी केलेली आहे. अगदी चोख पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आलेला आहे, त्यामुळे भाविकांची गैरसोय होत नाहीये आणि भाविक आनंदाने या शिवपुराण कथा ऐकण्यासाठी येत आहेत. नक्कीच आता आपण आता इथं भाविक काही मुक्कामी देखील असणार आहेत. मोठ्या प्रमाणावर भाविक इथं मुक्कामी असतात. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. आपण नंतरच्या सत्रामध्ये त्यांची भेट घेऊन ते कुठून आलेत, नेमकी इथं सोय काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे, आपण हे देखील जाणून घेणार आहोत. आता थोड्याच वेळात कथेला सुरुवात होणार आहे. pradeepji mishra Maharaj आता थोड्याच वेळात व्यासपीठावर दाखल होणार आहेत. त्यामुळे आता भाविक मोठ्या प्रमाणावर भाविकांचा ओघ आणखीनही कमी होत नाहीये. भाविक आणखीनही या कथा पंडालमध्ये दाखल होत आहेत. नक्कीच आता मोठी सोय या चाकरवाडीमध्ये सर्व स्वयंसेवकांनी आणि येथील महादेव महाराज चाकरवाडीकर यांनी येथे मस्त चांगली सोय केलेली आहे. त्यामुळे भाविक आनंदित आहे, गैरसोय होत नाहीये. ठिकठिकाणी स्टॉल आहेत, जेवणाची उत्तम सोय आहे, त्यामुळे भाविकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आणि कथेचा आज पहिला दिवस आहे. कथेच्या पहिल्या दिवशीच मोठ्या प्रमाणावर आपण पाहू शकतो तिथं गर्दी झालेली आहे. आणखीनही कथेचे 6 दिवस, आता आज पहिला दिवस आहे, आणखीन 6 दिवस ही कथा चालणार आहे. नेमकं आता या 6 दिवसामध्ये आणखीनही याच्यापेक्षा अधिक भाविक या चाकरवाडीत दाखल होणार आहेत.
हा, मग.
नंतर आपण या सर्व गोष्टींवर लक्ष केंद्रित करणार आहोत आणि नंतर आपण या येथे असणाऱ्या भाविकांशी आपण देखील चर्चा करणार आहोत. तुर्तास आता आपण रजा घेत आहोत.